खर तर महाराष्ट्रासाठी ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट होती जे काही आपल्या राज्यात परवा घडलं ते जे फोटो नंतर व्हायरल झाले की काही ठिकाणी फक्त त्यांचे चरणच आपल्याला दिसून आले बाकी सगळं त्या ठिकाणी खाली पडलं होतं ते अनेक जणांना बघवलं नाही अंगावर शहरा येत होता की अशी जर वेळ येत असेल महाराजांवर आणि जरी मूर्ती एक प्रतिमा जरी असली एक औपचारिकता जरी असली तरी त्या मागच्या ह्या सरकारच्या असलेल्या ज्या भावना आहेत किंवा अतिशय खालच्या जा पातळीला जाऊन महाराजांचं जा नाव वापरलं जात असेल आणि आज त्यांच्या पुतळ्याची ह्या पद्धतीत खरं तर ती विटंबना करण्यात आली कारण का तुम्हाला माहिती होतं की तो पुतळा जो होता तो कमकुवत होता तुम्हाला माहिती होत की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या पुतळ्याला सानावरण त्यांच्या हस्ते केलं जसं हे सरकार आहे तसा तो पुतळा होता बाहेरून फक्त शोष पण आतमधून अतिशय कोफळ असं हे सरकार आहे पण महाराजांच्याच पुतळाला का आज अरबी समुद्रात पण अनेक वर्षापासून प्रस्तावित आहे तिथे तुम्ही उभा नाही करत आणि जे आहे त्याची तुम्ही विटंबना ह्या पद्धतीत करता त्याच्यानंतर त्या गोष्टीला अतिशय छोट असं तुम्ही मानता म्हणता हवा एवढी होती की तो पुतळा त्या ठिकाणी पडला म्हणजे या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांकडून भाष्य होत असेल तरच जनतेने कुठे बघितलं कुठे बघायला पाहिजे आज बदलापूरमध्ये जे काही घडलं आज चार वर्षाच्या लहान मुलींना पण सोडलं नाही आहे या विकृत मानसिकता असलेल्या लोकांनी किंवा सरकार या सरकारनी आणि म्हणतात त्याच्या मागे राजकारण आहे या पुतळ्याच्या मागे म्हणतात हवा एक वेगळं कारण आहे म्हणजे या पद्धतीत जर त्यांचं बोलणं असेल तर एकंदरीत दिसून येतं की ते आता सापडले गेले आहे त्यांची उलटी गिनती सुरू झाली त्यांना उत्तरं नाही आहेत लोकांना द्यायला ते फक्त लाडक्या बहिणीच्या मागे लागले नक्कीच आधी ते आतमधून पैसे देत होते अनऑफिशियली आता ऑफिशियली पैसे देत आणि म्हणून ते अजून एक महिना मागतायत निवडणुका जाहीर करत नाही आहेत आज महापालिकेच्या निवडणुका नाही आहेत राज्याच्या निवडणुका पुढे ढकलल्यात कारण का अजून पैसे वाटप त्यांना करायचे तर लोक हुशार झालेत आमच्या बहिणी खूप हुशार आहेत घेतील त्यांच्याकडून पण जी महिला या महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये आहेत जी महाराज या महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये नाही आहेत शिवरायांचे स्मारक पोहोचल्यानंतर अनेकांची भावना आता दुखावली पुन्हा एकदा उभारण्यासाठी आतापासून आता सांगितलं तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारी वाल्यांच्या भावनिक बोलू नका या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम एक इं एक टक्का आहे का आम्ही काय नाही केलं या जिल्ह्याचा मी आलो तेव्हा पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता आज अडीच लाख आहे इथे शाळा कॉलेज रिझल्ट आता जे येत आहेत ना ते, ते, ते आम्ही केले इथे इंग्लिश मिडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे इंजिनिअरिंग कॉलेज आहे मेडिकल कॉलेज आहेत हॉस्पिटल आहे काय नाहीये वृद्धाश्रम आहे हे सगळे रिटायर झाले ना आज झाले ते त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवलाय